नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. काल दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी नांदुरा येथे घाणीमुळे व पाणीमुळे आठवडी बाजार परिसरात घाणीचे साम्राज्य कायम. 153 नागरिकांची जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार. स्वातंत्र्यदिनाला कचरा नेऊन जिल्हाधिकारी व पालिका कार्यालयात टाकणार, भाऊसाहेब बावणे. नांदुरा आठवडी बाजारात घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. नगरपालिकेला अनेक तक्रारी करण्यात आल्या, परंतु दखल घेण्यात आली नाही. अखेर 153 नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. नगरपरिषदेच्या निष्काळजी अधिकाऱ्यांविरोधात संतप्त नागरिकांनी इशारा दिला असून स्वातंत्र्यदिनाला कचरा नेऊन जिल्हाधिकारी व पालिका कार्यालयात टाकणार असल्याचे भाऊसाहेब बावणे यांनी सांगितले आहे. नांदुरा शहर आणि आठवडी बाजार परिसर गेल्या अनेक दिवसांपासून अक्षरशः घाणीच्या साम्राज्यात बदलला आहे. रस्त्यांवर व नाल्यांमध्ये साचलेला कचरा, दुर्गंधी, डास व कीटकांचा प्रादुर्भाव या सर्वामुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर संकट ओढावले आहे. तक्रारींचा पाऊस पडूनही नगर परिषदेतील मुख्याधिकारी, आरोग्य अभियंता, आरोग्य निरीक्षक, बांधकाम अभियंता आणि मुख्य लिपिक यांनी कानावर हात ठेवले आहेत. 153 नागरिकांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करून स्पष्ट इशारा दिला आहे. पेक्षा जास्त आठवडी बाजार परिसराची व शहराची नियमित स्वच्छता न केल्यास स्वातंत्र्यदिनी शहरातील घाणकचरा थेट जिल्हाधिकारी व पालिका कार्यालयाच्या आवारात टाकू. कायदा सांगतो, स्वच्छता करा, पण पालिका ऐकत नाही. घनकचरा व्यवस्थापन नियम 2016 नुसार स्थानिक स्वराज्य संस्थांची जबाबदारी आहे की घनकचरा वैज्ञानिक पद्धतीने संकलित, प्रक्रिया व विल्हेवाट लावला जावा. तसेच सार्वजनिक आरोग्याचे रक्षण करणे ही त्यांची कायदेशीर जबाबदारी आहे. भारतीय संविधानाचे कलम 21, जीवनाचा अधिकार आणि मानवाधिकार संरक्षण कायदा 1993 कलम 12 एच यांचा उघड भंग होत आहे. पण नांदुरा नगर परिषद मात्र नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. शासनाचा कोट्यवधी निधी कुठे? कोट्यवधी रुपये खर्च होऊन देखील शहराची अवस्था सुधारली नाही, असा नागरिकांचा थेट आरोप आहे. नगरपरिषदेच्या भ्रष्ट आणि बेजबाबदार कारभारामुळे निधी लाटला जात आहे आणि शहर घाणीत बुडाले आहे. नांदुरा नागरिकांनी आता उघड इशारा दिला आहे की यावेळी केवळ लेखी तक्रारींवरच थांबणार नाहीत, तर प्रत्यक्ष कचरा आंदोलन करून प्रशासनाला जाग आणणार असल्याचे नागरिकांनी आपले मत व्यक्त केले आहे. आपल्या निवेदनात नागरिकांनी घनकचरा व्यवस्थापनाबाबत आजपर्यंत करण्यात आलेल्या सर्व तक्रारी तात्काळ निकाली काढण्याबाबत 2 नांदुरा शहर आणि शहरातील मुख्य आठवडी बाजार परिसरातील घाण नियमित स्वच्छ न केल्यास राष्ट्रीय सण, उत्सव अथवा कोणत्याही दिवशी जिल्हाधिकारी तथा नगर परिषद कार्यालयात शहरातील घाण कचरा टाकून आंदोलन करण्याबाबत 3 तक्रारीची दखल न घेणाऱ्या नांदुरा मुख्याधिकारी, आरोग्य अभियंता, आरोग्य निरीक्षक, बांधकाम अभियंता तथा बांधकाम मुख्य लिपिक नगर परिषद नांद्रा यांच्यावर शिस्तभंगाची कार्यवाही करण्याबाबत तक्रार केली आहे. यापूर्वी अनेक तक्रारी करूनही आजपर्यंत पालिकेने आणि जिल्हाधिकारी कार्यालयाने कोणतीही कार्यवाही केलेली नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी सामूहिक सह्याचे निवेदन शासनाला दिले आहे. विशेष म्हणजे शासनाच्या स्वच्छता ॲपवर तक्रारी करूनही कोणतीही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करीत.